हॅलो फ्रेंड्स, मी bhawana. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. महिलांनी नारळ फोडू नये असं म्हटलं जातं, म्हणजे हे शास्त्रात सांगितलं गेलं आहे. परंतु आपल्याला कधी कधी असा प्रश्न पडतो की का महिलांनी नारळ का फोडू नये? पुरुष मंडळी फोडू शकतात, आपण का फोडू नये? हा प्रश्न प्रत्येक महिलांच्या मनात आला असेल, माझ्याही मनात येतो. परंतु आज मला ती गोष्ट कळली आहे की शास्त्रात असं का सांगितले गेलं आहे. प्रत्येक गोष्टीला काहीतरी अर्थ आहे. म्हणजे आपण बऱ्याच गोष्टी म्हणतो, या दिवशी केस धुवू नये किंवा या दिवशी नख कापू नये, म्हणजे काही ना काही गोष्टी आहेत. तर महिलांनी या गोष्टी या या दिवशी का करू नये याला शास्त्रात काहीतरी महत्त्व दिलं गेलं आहे. परंतु आपल्याला त्या गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे. आपण त्याचं पालन करतो किंवा काही ठिकाणी काय होतं, बऱ्याच महिलांना ही गोष्ट माहीत नाही आहे. त्यामुळे काय होतं की महिला नारळ फोडतात किंवा काही वेळा असं होतं, बऱ्याच महिलांना ही गोष्ट माहिती असते, परंतु बऱ्याच जणांच्या घरात असं होतं की म्हणजे नवरा बायको दोघंच असतात, सासू सासरे वगैरे कोणीच नसतं. तर त्यामुळे काय होतं की म्हणजे पुरुषांना वेळ नसतो, काही वेळेला महिला सुद्धा नारळ फोडतात. म्हणजे त्या म्हणतात की आता जाऊ दे, आता आपल्या घरी कोणीच नाही, आता एवढं कोण पालन करत बसेल. परंतु याचं पालन करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. महिलांनी नारळ कधीही फोडू नये. तुम्हाला गरज आहे तर तुम्ही आधीच तुमच्या मिस्टरांना सांगून तुम्ही फोडू शकतात. परंतु म्हणजे असं काहीतरी करा की एकदम वेळेवर नका करू गोष्ट. जर केली तर तुम्हाला तो फोडावाच लागणार आहे. आधीच तुम्ही प्रिपरेशन करा की तुम्हाला नारळ लागणार आहे, तर या आधीच तुम्ही कोणाकडून फोडून घ्या, म्हणजे पुरुषांकडून फोडून घ्या. आता याचं महत्त्वाचं कारण काय आहे की महिलांनी नारळ फोडू नये, तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे. माहिती अतिशय महत्त्वाची आहे. नारळ जर महिलांनी फोडले तर त्याचे आपल्याला काय परिणाम भोगावे लागणार आहेत, यासाठी हा व्हिडिओ महिलांनी नक्की बघा. सगळ्यांनी ही माहिती जाणून घ्यायची आहे. प्रत्येक महिलांनी तरी हा व्हिडिओ बघायचा आहे आणि दुसऱ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. म्हणजे ज्या महिला ही चुकी करत असतील तर त्या चुका करणार नाही, आणि जेव्हा त्या चुका करणार नाही तर त्यांच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडणार आहेत आणि तुमच्या आयुष्यात सुद्धा चांगल्या गोष्टी घडणार आहेत, कारण तुमच्यामुळे त्यांच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी झाल्या. ज्या चुका त्या करत होत्या त्या चुका त्या दुरुस्त करणार आहेत तुमच्यामुळे. म्हणून हा व्हिडिओ प्रत्येक महिलांना शेअर नक्की करा. आणि शास्त्रात या गोष्टी दिल्या आहेत तर आपल्याला फॉलो करणं गरजेचं आहे म्हणजे आहे. आणि फॉलो करून बघा आणि नंतर मग तुम्ही त्याचा रिझल्ट तुम्ही स्वतःच बघा. तर याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. नारळाला श्रीफळ असेही म्हणतात आणि हे फळ अतिशय पवित्र मानले गेले आहे. हिंदू धर्मात याला अतिशय महत्त्व दिले गेले आहे आणि प्रत्येक शुभ कार्यात नारळाचा समावेश असतो म्हणजे असतोच. प्रत्येक पूजेच्या हवनात नारळ वापरलं जातं. घरात लग्न समारंभ असो किंवा एखादं वाहन घेतलं असेल म्हणजे जसं गाडी, तर त्यावेळेला आपण नारळ फोडतो. किंवा आपल्याला कुठे बाहेर प्रवासासाठी जायचे असेल आणि दुर्घटना होऊ नये यासाठी सुद्धा नारळ गाडीच्या खाली फोडला जातो. तर असं हे नारळाला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे. तर हे नारळ इतकं महत्त्वाचं आहे, परंतु महिलांनी फोडू नये याचीच माहिती आज आपण घेणार आहोत. नारळ म्हणजे बीज, याला एक बीज मानले गेले आहे. शास्त्रानुसार याला एक बीज मानले गेले आहे. या संपूर्ण पृथ्वीवर भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीसोबत नारळ पाठवले होते, म्हणजे पृथ्वीवर त्यांच्यासोबत ते पाठवले होते. शास्त्रात नारळ fodne म्हणजे बिया फोडणे असे मानले गेले आहे. म्हणून भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीजवळ नारळ दिले होते. म्हणून असं म्हटलं जातं की नारळावर फक्त लक्ष्मीचा अधिकार आहे, आपला नाही. महिला मुलांना जन्म देतात आणि फक्त बीजाच्या रूपात संतती प्राप्ती होते आणि बीजाच्या रूपातच संतती निर्माण होते. म्हणून महिलांनी नारळ फोडू नये हे त्यामागचं शास्त्रीय कारण आहे. आता महत्त्वाचं म्हणजे नारळ फोडू नये हे आपल्याला समजलं आहे, परंतु आपण जर नारळ फोडले तर काय होईल? तर गर्भवती महिला असेल तर तिच्या गर्भात जे मूल वाढत आहे तर त्याला समस्या निर्माण होणार आहे. आणि जर तुमचे मुलं असतील तर त्या मुलांच्या आयुष्यात खूप मोठ्या अडचणी येणार आहेत, त्यांना खूप समस्यांना तोंड द्यावं लागणार आहे. हे जगाचं चक्र आहे की महिला मुलांना जन्म देतात, पुरुष देत नाही. म्हणून आपण नारळ कधी फोडायचं नाही. तर एवढीच मला तुम्हाला माहिती द्यायची होती. माहिती अतिशय महत्त्वाची होती म्हणून मी तुम्हाला दिली. कुठल्याही गोष्टीची माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे, कारण ही गोष्ट मला याआधी माहिती नव्हती. फक्त सगळे सांगत जातात की आपण नारळ फोडायचं नाही, म्हणून मी पण फोडत नव्हते. परंतु आज मला त्याचं शास्त्रीय कारण काय आहे ते माहिती झालं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. म्हणजे तुम्हालाही ते माहिती व्हायला हवं. जर कोणी विचारलं तर तुम्हाला सांगता यायला पाहिजे आणि जे कोणी चुका करत असेल तर त्यांना तुम्ही अशा पद्धतीने सविस्तर सांगू शकतात. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला bhawanas lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे तुमच्या हातून काहीतरी सेवा होणार आहे, स्वामींचं नाव तुमच्या हातून घेतलं जाणार आहे. आणि तिथे कमेंटमध्ये जेव्हा मी तुम्हाला श्रीस्वामी समर्थ हे लिहिणार आहे तर माझ्या हातून काहीतरी सेवा होणार आहे. तर कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ लिहिलं तर आपल्या हातून सेवा होणार आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्रीस्वामी समर्थ.